नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मन भरून स्वागत. मित्रांनो, मी योगेश नागरे. मित्रांनो, आपण असा विषय घेतलेला आहे, तर आपल्या ज्वारी पेरलेली आहे, एक महिना 5 दिवस झालेले आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवतो ज्वारी, काही गवत आहे, काही ज्वारी आणि काही आपली हे उपटायची आपल्याला पहाट उपटायची. तर त्याच्यामध्ये काय पेरायचं काय नाही तुम्हाला मग आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आता स्किप करू नका काय नका. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या मुद्द्याकडं वळूया. मित्रांनो, हे बघा आपली ज्वारीचा प्लॉट आहे. हिला कंप्लीट 1 महिना 5 दिवस झालेले आहे. हिची मस्त उगवण शक्ती बी चांगली आहे. आणि इकडे ह्या साईडला आपण गवत लावलेलं आहे. तर हे बघा, हे गवत आहे हे आपलं. आणि ज्वारी आपण याच्यासाठी पेरलेली आहे, म्हणजे धान्य पीक होतं आणि आपल्या सर्जा राजाला त्यांचा कडब्या म्हणजे पेंडी, हे पेंडीचे म्हणजे त्यांना खायला बी सोय होती मित्रांनो, त्याच्यामुळे आपण असं पेरलेलं आहे. आणि त्या भागामध्ये गवत आहे, ह्या भागामध्ये ज्वारी आणि इकडे आपली कपाशी उपटायची राहिलेली आहे. तर याच्यातली कपाशी उपटणं चालू आहे, काही राहिलेली आहे. तर आम्ही याच्यामध्ये बी ज्वारी पेरणार आहे. तर ज्वारी पेरल्याचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवू, फक्त तुम्ही माझं हे करा मित्रांनो. हे असं चालू आहे आपलं काम मित्रांनो. बघा ज्वारी कशी आहे कशी नाही आम्हाला सांगा. तुमच्या तिकडे अशी ज्वारी कशी झालेली कशी नाही आम्हाला सांगा. इथलं बघा इतीच झालेली मित्रांनो. हे बघा ज्वारी आपली वीत झालेली अशी अशा प्रकारची, जेणेकरून म्हणजे आपल्याला धान्य पीक होतं, म्हणजे खायची ज्वारी बी भेटती खायला. आणि दुसरी गोष्ट आपल्याला म्हणजे सर्जा राजाची पीक त्यांना बी खायला भेटतं. आपण म्हणजे दोन्ही गोष्टी केलेल्या आहे, म्हणजे एक तर दाणे पीक तयार होते आणि सर्जा राजाची सोय पीक होती. आणि त्या भागामध्ये थोडी म्हणजे तिथे ओल कमी असल्यामुळे ना तिथे उगलं नाही, तर तिथे ते उगलेलं म्हणजे नेमकेच आपण त्याच्यामध्ये ज्वारी फेकलेली. हे आपलं असं इकडे गवत वाढलेलं आहे मित्रांनो, गवत वाढ झालेली आहे त्याची अशी. कशी आहे ज्वारी सांगा. हे इथे तुम्हाला दाखवतो आम्ही. ज्वारी उगलीच नाही तिथे, म्हणजे ओल कमी असल्यामुळे ना, आणि तोटी तुषारची तोटी फिरली नव्हती, त्याच्यामुळे थोडं ओल कमी आहे मित्रांनो. तर आपण फेकलेली तर नेमकीच ज्वारी उगायला लागलेली आहे. ही अशी आपली प्लॉट आहे ज्वारीचा बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला आमच्या ज्वारीची आणि याची क्वालिटी कशी कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान, जय किसान.